रोल. नमस्कार, मी मोगलाजी इराणा शिरशेटवार, माजी नगराध्यक्ष. उद्या दिनांक अठ्ठावीस तारखेला मो मोंढा मैदान येथे सर्व देगलूर आपल्या श श- शरद चंद्र पवार या गटातील सर्व कैलासवासी मसनाजी नीलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार ताई व तसेच माननीय ना नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश नीलमवारजी, माजी नगरपालिकेचे उपाध्यक्ष बालाजी रोहिलावर साहेब, माजी उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक तुळशीरामना संगमवार साहेब, तसेच नगरसेवक लक्ष्मणरावजी टकर लक्ष्मणरावजी कंधारकर साहेब व तसेच मा माजी नगरसेवक लालू कोयलावार व सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आमचे माजी नगरसेवक रसूलभाई व वा वायजी काका सोनकांबळे साहेब व ॲडव्होकेट म मोसनाली साहेब व तसेच निसार देशमुख माजी नगरसेवक असं अनेक माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद मेंबर, माजी पंचायत समिती मेंबर या पक्ष सोहळ्यामध्ये सर्वजण या शरद पवार चंद्र गटातून त्या काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहेत.
वायजी सोनकांबळे, निसार देशमुख, निसार देशमुख, काँग्रेस.
त्यासाठी आपल्या देगलूर शहरातील व सर्व ग्रामीण भागातील सर्व माझ्या मायबाप जनतेला मी हात जोडून विनंती करतो की आपण सर्वजण या ठिकाणी मोंढा मैदानावर सर्वजण उपस्थित राहावे असं मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.